राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज अ, सोमवार आहे, आठ सप्टेंबर. बघू शकता. तर तुम्ही सोमवारचा बाजार असतो बोरीचा, तर बोरीचा बाजार बघू शकता तुम्ही. तर बोरीचा बाजार भरतो हा बोरीला जिंतूर परभणी रोडला बोरी बोरी एक गाव आहे, तर रोड टच गाव आहे, रोडलाच तिथं बाजार भरतो सोमवारी, दर सोमवारी. बघू शकता तुम्ही सोमवारच्या बाजारामध्ये बैल आलेले आहेत. या साईडला बैलाचा भरतो, तिकडं त्या साईडला म्हशीचा वगैरे भरतोय आणि शेळ्याचा दुसरीकडे भरतोय, थोडं साईडला बाजूला आहे थोडंसं. तर बघू शकता तुम्ही ही दावण आलेली आहे. किती सांगायला दादा किंमत जोडीची?
जोडी सांगू सत्तर.
किती?
सत्तर.
सत्तर हजार सांगायले का? बरं, बघू शकता मित्रांनो, गावरानमध्ये बैल जोडी आहे, सत्तर हजार किंमत सांगायले. काय व्यवहारात आल्यावर होईल ना कमी जास्त? तर बघू शकता.
व्हिडिओ काढता का
हम्म.
आमची?
कुठे हे का? बरं, किती सांगायला किंमत?
लाख.
एक लाख रुपये सांगायले. कोणती ही जोडी आहे का?
हो.
बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, अं, या दादाची बैलजोडी एक लाख रुपये किंमत सांगायले. एक खिल्लार आहे गावरान ना का लाल कंधार आहे ते?
लाल कंधार.
बरं बरं. तुझं नाव, मोबाईल नंबर सांग ना.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठेचाळीस बारा अडुसष्ट चोवीस.
मी आणलो होतो ते मान. बरं बरं. नाव काय तुझं?
सार्थक.
बरं बरं. किती जोड्या आहेत? एकच जोडी आहे का?
नाही, एक दोन.
हे ही एक आणि ही एक समजा का?
समजायचे.
सांग ना मग हिची काय सांगायला किंमत?
ते त्याची ते त्यालाच माहीत. लाखाच, लाख रुपये लाखाचेच समजा.
बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, तर व्यवहारात आल्यावर कमी जास्त होताल, काय विषय नाही. सध्या शिंग चालू चालू होते बैल यांची. मामू किती बता रे जोडी किंमत हो ये जोडी की?
ये जोड़ी के, ये दोनों क्या, ये दोनों के एक पंद्रह बता रहे.
हम्म हाँ हाँ, एक लाख पंधरा हजार. पूर्ण दावण तुमचीच आहे काय?
हो माझी.
बरं.
इकडे डबल त्या जाऊन
बर.
यायचे बघा ना, यायचे दीड लाख
कोणते? ठीक आहे. कुठे गेले?
मीच आहे.
बर. तर बघू शकता मित्रांनो, या जोडीचे दीड लाख रुपये किंमत सांगायला. तर तुझे कोण आहेत ते?
आमचे पाहुणे.
हो
व्यवहारात आल्या कमी जास्त होऊन टाक.
हो, काय विषय
ते गोऱ्याचे
दादा, किती सांगायला किंमत जोडीची हो? एक लाख दहा हजार. बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची जोडी.
व्यवहारात आल्या कमी द्या, होऊन जाईन. गोरे चला, हे बारीक गोरे.
जोडी बघू शकता तुम्ही, एकदम हॅटेड जोडी. कामाची वगैरे सगळे गॅरंटी का? बरं. नाव, मोबाईल नंबर सांगता का?
हो, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी.
सांगा बरं. हां, नाव काय?
मुताची पांढरे.
बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता एकदम खात्रीनं. कामाला सगळे आणलेले आहेत का? आणि दाती आलेले आहेत का कसे?
चार चार.
चार चार दाती केलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
दौरा
किती सांगायला दादा?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायले का? बरोबर. दोन्ही पण आदात आहेत का? हो. बघू शकता मित्रांनो, लाल कंधारमध्ये गोऱ्याचा जोड आहे, आदातमध्ये आहे दोन्ही पण. कशाला खासरायला हाणलेले आहेत का नाही? बरं बरं.
खासरा फिसरा लावले ना.
तर बघू शकता खासराला याला हाणलेले आहेत.
दादा तुमचं नाव मोबाईल नंबर सांगा सांगा बरं एकदा.
घरीच का?
नाव मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सतरा अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव.
हां बरं, नाव काय?
कपिल साळवे.
बरं, आणि व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल ना, शंभर टक्के.
तर बघू शकता मित्रांनो, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल, काही विषय नाही. आणि जोडी एक नंबर जोडी, एक हसराला हाणलेली आहे, समजा नादी लावलेली आहे तर असं काही विषय नाही की असं लावलेले नाही, असं काही नाही, नादी लावलेले आहेत आणि एकदम गरीब आहेत पुन्हा. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
आम्ही बैल आणले होते आंबेगाव. असं का?
किती सांगायला दादा जोडीची?
शहात्तर म्हणलं.
शहात्तर हजार सांगायले. बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, गावरानमध्ये बैल गोऱ्याची जोडी आहे. दाती आलेले आहेत का आदात आहेत?
हा चार दात आहे आणि हा दोन दात आहे.
तर बघू शकता हे चार दाती आहे आणि ते दोन दाती. तर गोऱ्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे आणि एक रंगी एक शिंगी आहे, काही विषय नाही. बघू शकता तुम्ही, एक रंगी एक शिंगी गावरानमध्ये. दादा कामाला कोणत्या कोणत्या हाणलेले आहेत?
कामाला डवऱ्याला आणले आणि खासराला चालले.
बरं, तर बघू शकता तुम्ही, डवरे म्हणजे तिकडे कोळपे, आपण कोळप्याला म्हणतो, कोळप्याला हाणलेले आहेत आणि कासराला.
हा कोळप्याला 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 आणि खासराला.
आणि क्वालिटी हे बघू शकता तुम्ही, त्याच्या तब्येतीहून गाडीला यायला तर सहज साध्या अवताला चालू शकतात, काही विषय नाही. आणि गावरानमध्ये आहेत पुन्हा, काही विषय नाही त्याचा. बघू शकता तुम्ही, तब्येतीने एकदम मस्त आहे. तर हाना बरं इकडे समोर घ्या बरं. ए ए तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
माझं नाव सर्जेराव मारुती वाकळे, राहणार अंबरवाडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बरं बरं.
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो सात झिरो सात शहात्तर एक्क्याण्णव.
तर बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला घ्यायचे असेल तुम्ही दादाला कॉल करू शकता. दादांना नंबर वगैरे सांगितलेला आहे. आणि गोरे खरंच घ्यासारखे गोरे आहेत, शेतकऱ्याचे आहेत पुन्हा, असं काही नाही की व्यापारी वगैरे काही नाही, खात्रीनं गोरे भेटणार आहेत तुम्हाला. तर बोरी बाजार हा दर सोमवारी भरतो. ज्यांना कोणाला समजा हे करायचं असेल तर येऊन घेऊ शकता तुम्ही. धन्यवाद.